महाबळेश्वर ते पाचगणी रस्त्याचे काम दर्जाहीन, नव्या रस्त्यावरचे डांबर उखडले, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. महाबळेश्वर पाचगणी पर्यटकांचे हाय डेस्टिनेशन आहे. या ठिकाणी लाखो पर्यटक दरवर्षी भेट देत असतात. मात्र असे असूनही महाबळेश्वर ते पाचगणी या वर्दळीच्या रस्त्याचे ग्रहण सुटता सुटत नसल्याचे चित्र आहे. रस्त्याचे काम दर्जाहीन होत असल्याने अपघात वाढू लागले आहेत. ठेकेदाराकडून निकृष्ट काम होत असतानाही बांधकाम विभागाकडून गांधारीची भूमिका घेतली जात आहे. यामुळे पर्यटकांचा ओढा विचारात घेता हे काम दर्जेदार करावे अशी मागणी होत आहे. महाबळेश्वर व पाचगणी या दोन्ही प्रमुख पर्यटन स्थळांकडे येणाऱ्या रस्त्यांची दैना झाली आहे. लाखो पर्यटक इकडे येत असताना खड्ड्यातूनच त्यांना वाट काढावी लागत आहे. नाताळ हंगामामध्ये ही कामे उरकण्याची घाई ठेकेदाराकडून सुरू आहे. नेहमीच खड्डेयुक्त झालेल्या महाबळेश्वर पाचगणी या रस्त्याच्या कामाचा दिखावा केला जात आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर बांधकाम विभागाकडून ठेकेदारांकडून रस्त्यांच्या पॅचअपची कामे केली जातात. यावर कोट्यवधींचा खर्च केला जातो. त्यामुळे रस्ते बनवण्याचा खर्च पाण्यात जातो अशी परिस्थिती या रस्त्याची झाली आहे. या कामामुळे रोज अपघातांना निमंत्रण मिळत आहे. रस्त्याची खडी पुन्हा बाहेर आल्याने दुचाकी चालक जखमी होत असून 4 दिवसात 5 ते 6 दुचाकी चालक गंभीर जखमी झाले आहेत. या दर्जाहीन रस्ते कामांमुळे लोकांचा जीव टांगणीला लागला असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्ते कामाकडे जातीने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. केवळ कामे न उरकता कामे दर्जेदार करण्यावर भर द्यावा, यासाठी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराची कानउघाडणी करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.